अबू आझमी यांच्या वादग्रस्त वारकरी रस्त्यावर उतरत झाले आक्रमक अबू आझमी यांच्या वारीमुळे रस्ता जाम होतो या वक्तव्याच्या विरोधात वारकऱ्यांचे टाळ वाजवत निषेध आंदोलन सोलापुरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात करण्यात येत आहे आंदोलन अखिल भारतीय भाविक वारकरी मंडळांकडून करण्यात येत आहे आंदोलन आबू आजमी विधान माग घेतलं नाही तर राज्यभरातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे संतप्त विधान केलेलं आहे आज तुम्ही आंदोलन केलेलं आहात काय नेमक्या भावना आहेत सर्वप्रथम मी आबू आझमीचा जाहीर निषेध करतो कारण त्यांनी वारीच्या बाबतीमध्ये खूप चुकीचं वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे वास्तविक पाहता वारकरी हा कुणाच्याही अस्मितेला व कुणाच्याही पंथाला धर्माला कधीही विरोधात वक्तव्य करत नाही वारकरी संप्रदाय हा नेहमी परंपरा सांभाळून समाजामध्ये संस्कृती आणि संस्काराचे विचार देणारा संप्रदाय आहे या संप्रदायाची परंपरा शेकडो वर्षापासूनची आहे ज्ञानोबरायांचा काळ बघितला तर हजारो वर्षापासूनचा हा परंपरेचा विचार असताना कधीही वारकऱ्यांनी समाजाला त्रास होईल असं वर्तन किंवा विचारसुद्धा व्यक्त केलेले नाहीत परंतु आबोआमी त्यांच्या राजकीय हेतूसाठी वारीवर आक्षेप घेतलेला आहे त्यांचं म्हणणं आहे की वारीवरून वारीच्या निमित्ताने पंढरपूरला वारकरी जातात त्यामुळे रस्त्यावर अडथळा होतो वास्तविक पाहता वारी ही पंढरपूरला जात असताना रस्त्यावरून जातो ते आम्ही आमचं ध्येय पूर्ण करण्यासाठी नाही तर मार्गामध्ये असलेल्या प्रत्येक गावाला स्वच्छतेचा पर्यावरणाचा शिवाय आरोग्याचा संस्काराचा संदेश देत आम्ही निघत असल्यामुळं याला केवळ एक धार्मिकतेचं रूप न देता वास्तविक पाहता हा पारंपरिक आणि देशाच्या हिताचा पर संस्कृतीचा वारसा या वारीच्या निमित्ताने पुढं जातो आहे ही वारी आबू आझमींना कळलीच नाही वारी कशाला म्हणतात वास्तविक पाहता भारताचा देशाचा जर विचार केला तर भारताची फाळणी ही धर्म या अनुषंगानं झालेली आहे त्यामुळं जर इथं भारतामध्ये राहायचं असेल तर भारताच्या संस्कृतीला स्वीकारून राहावं लागेल अन्यथा धर्माच्या जोरावर जर आपल्याला इथं वक्तव्य करायचे असतील तर भारत सोडावा लागेल कारण धर्म या विषयावरून हिंदुस्तान आणि पाकिस्तान अशी विभागणी झालेली आहे आपल्याला जर जाहीररित्या आपली काही प्रार्थना करायची असेल तर आपल्याला भारतामध्ये भारताच्या नियमाप्रमाणे राहावं लागेल इतर देशामध्ये सुद्धा इस्लामी धर्मानं रस्त्यावर प्रार्थना करावी याच्यासाठी परवानगी दिलेली नाही सुरुवातीला आबू आझमींनी आपला इस्लाम समजून घ्यावा आणि नंतर वारकऱ्यांच्या विरोधात वक्तव्य करावीत आत्ता आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आहे शासनानेसुद्धा त्यांच्यावर निर्बंध घालावेत अन्यथा आम्हाला अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून तीव्र आंदोलन राज्यभर उभं करावं लागेल अशा पद्धतीचा या निमित्तानं मी इशारा देतो